नमस्कार, मी राजेंद्र काटे, Gosht Nirali या YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज प्रगतशील शेतकरी बालाजी नलगे यांच्या शेतात तैवान पिंकची माहिती घेण्यासाठी आलो आहोत.
नमस्कार.
बालाजी, आपलं शिक्षण काय झालंय?
माझं YCM मधून BSc agri झालेलं आहे, अकलूज येथे.
बर बर.
आणि जेणेकरून आपल्याला शेतीमध्ये उपयोग होईल त्या शिक्षणाचा.
बरं, आपण तैवान पिंकचीच का लागवड केली याच्यामध्ये? थाई सेवन वगैरे का केलं नाही? त्या दोघांमध्ये काय कंपॅरिझन आहे की बाबा तुम्ही तैवान पिंकची निवड केली?
तैवान पिंकला सेटिंग भरपूर आहे आणि VNRला कमी राहते सेटिंग.
बर. बर.
सेटिंगचा प्रॉब्लेम आहे.
सेटिंग म्हणजे आता
म्हणजे फुलगळ होते ना त्याची जास्त, ह्याची होत नाही.
जास्त ह्याची होत नाही. ठीक आहे. बर
आणि रोपामध्ये भरपूर मोठी तफावत आहे.
बर
म्हणजे रोपाचा जो खर्च आहे त्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे.
बर
का तर ह्याचे रोप मिळते आपल्याला 15 रुपयापर्यंत आणि त्याचे रोप आहे 200 ते 225 रुपयापर्यंत एक रोप.
बर बर
मग त्याचा खर्च जातो जवळजवळ 2-2.5 लाखापर्यंत.
बर.
आणि हे आपल्या ह्याच्यात बसते बजेटमध्ये रोप.
किती बाय किती मध्ये लागवड केली आहे ह्याची?
आता हे आपण केलेले आहे 10 बाय 5 मध्ये.
बर.
हां,
एकरामध्ये किती झाडं लागले जवळपास?
जवळपास आपले आपण 800 झाडं लावलेत आता.
बर.
हां हां, वरून रान सोडले आपण थोडं.
एकरात. बर बर.
हां,
किती दिवसात फळ लागतं पण झाड लावल्यापासून?
झाड लावल्यापासून आपल्या सांभाळण्यावरती आहे.
बर
मी झाड लावल्यापासून 9व्या महिन्यात पहिली छाटणी घेतली.
बर
ही अशी छाटणी घेतली पहिल्यांदा, त्याला ह्या 4 फांद्या फुटल्या.
बर. परत हां,
हां, तर ती छाटल्यापासून 6 महिन्यात तुमचं फळ विक्रीस येत आहे.
तो तोडायला येतो.
हां, आणि एक 3.5-4 महिन्यांचं झाल्यानंतर, म्हणजे आता हे 3.5-4 महिने झालेत त्या फळाला.
बर बर
आता उद्याच्याला आपण ह्याला फोम लावणार आहे, फोम आणि कॅरीबॅग त्या फळाचं संरक्षण करण्यासाठी.
बर. एका झाडाला किती फळं असतात अंदाजित?
अंदाजित एका फांदीला 2 म्हणलं तरी झाडाला आता सध्या फळं 150 ते 200च्या आसपास फळं आहेत.
एका झाडाला फोम लावायला किती खर्च येतो अंदाजित?
अंदाजित एक फोम 1 रुपये 10 पैशापर्यंत जाते, म्हणजे मजुरी ते.
बर बर. जवळपास 200 रुपये एका झाडाला खर्च फोम लावण्यासाठी येत आहे.
हां, हो, हां
म्हणजे सगळ्यात जास्त खर्च त्याचा फोम. फोमचा काय फायदा आहे की बाबा फोम लावलंच पाहिजे, नाही लावल्यानंतर काय होतंय?
हां. नाही लावल्यानंतर त्याला
काय फायदा आहे बाबा फोम लावला आणि नाही लावल्यात ह्याच्यामध्ये पेरूमध्ये काय फरक जाणवतो?
फोम लावल्यानंतर काय होतं माहिती आहे का, फळाची क्वालिटी बनते, म्हणजे फळ असं संरक्षित राहते ते ह्याच्यामध्ये.
बर बर बर. त्याला म्हणजे काय डाग होत नाही, काय आळी लागत नाही, काय असं काय विषय?
हां हां, डाग होत नाही. हां हां, असा विषय आहे ते.
बर
आता तुम्हाला तुम्ही मगाशी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देतो की सेटिंग म्हणजे काय असतं, किंवा ते हे झाड आहे तैवान पिंकचं आणि हे झाड आहे ह्याचं आपलं VNRचं झाड आहे.
बर बर. हां. बर.
सेटिंगमध्ये बघा किती तफावत आहे. त्याला बघा किती कमी फळं लागली
ह्याला अंदाजे ह्या झाडाला जवळपास 15 ते 20 फळ आहेत ह्या झाडाला.
20 हां, आणि ह्या झाडाला कमीत कमी 100च्या आसपास.
हां, 100 फळ आहेत.
हां, बघा तुम्ही.
बर
असाही तफावत आहे.
बर.
रेटमध्ये थोडा फरक राहतो.
हां,
त्याला रेट राहतो 80-90 सरासरी.
सरासरी. आणि ह्या झाडाला आपल्या
हां, ह्याला 50-60 रुपये राहतो.
पण ह्याचं उत्पादन क्षमता जास्त आहे ना सगळं.
हां, उत्पादन क्षमता जास्त आहे.
पेरूवर कुठलं कुठलं प्रामुख्याने रोग येतात किंवा त्यानं पेरू म्हणजे पीक बी जाऊ शकते आणि निम पीक पण जाऊ शकतं, असं कुठलं मोठा आजार हे आहेत का, रोग आहेत का ह्याच्यावर पडणार असं काय?
ओके. पेरूवरती प्रामुख्याने दोन प्रकारचे रोग पडतात.
बर.
एक म्हणजे तो मिलीबग आणि
ह्या पेरूला काय झालंय नेमकं ते?
हा मिलीबग आलेला आहे ह्याच्यावर.
बर, ती काय प्रकार आहे त्याचा?
ते रसशोषक किडी आहे मिलीबग म्हणजे, ते त्याच्यावरती प्रादुर्भाव झाला.
बर, फोम न लावल्यामुळे होते का ते फक्त?
हां, फोम न लावल्यामुळे होते.
बर. फाउंडेशन जुन्या द्राक्षाच्या बागाचं होतं काही, तर बाग लावली होती काही, फक्त ह्या कशासाठी लावलं हे?
हे काय झालं, आता आपले बहार दोन बहार येते, एक येतो हिवाळ्यामध्ये आणि एक येतो उन्हाळ्याच्या आसपास.
बर बर
तर ती उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपण फांद्या बांधतो आणि ह्याला साडी बांधतो, त्याच्यामुळं आपल्या पिकाचं संरक्षण होतं.
बर
असे दोन फायदे आहेत त्याचे.
बर बर बर.
आणि लोखंडी करायला बजेट जास्त जाते, त्याच्यामुळं आपण विळूचा वापर करून
ह्याला किती बजेटमध्ये खर्च आला ह्याला?
ह्याला आला आपल्याला 20,000 रुपये खर्च, तार आणि विळू मजुरी.
बर बर. आणि हे काय पिवळं लावलंय, हे कशासाठी वापर होतो याचा?
हे ट्रॅप आहे एक फळमाशीचा ट्रॅप.
हा, बर
जी फळमाशी आपलं फळ असं छोटं असताना डंक मारून जाते.
बर. ती पूर्ण डॅमेज होते फळ.
हे आता नाही डॅमेज होत.
हां
ज्यावेळेस ते काढायला येतं ना फळ, त्यावेळेस त्याच्या आतमध्ये आळी सापडते.
हां, जाते.
हां, मग आपण म्हणतो आळी जर नव्हती कशी काय आली, तर ती अगोदरच त्या आळीने डंक मारल्यामुळं.
बर बर. ते आतमध्ये त्याचा हे झालं असतं.
हां, तर ते होऊ नये म्हणून आपण हे असे ट्रॅप वापर आहे.
बर, ट्रॅप.
हां, तर ट्रॅपचा खूप फायदा आहे.
बरोबर. बालाजी, एका पेरूची साईज किंवा वजन किती भरतंय म्हणजे सरासरी?
हां, तर एका फळाचं वजन आपल्याला विक्रीसाठी पाहिजे 450 ग्राम ते पुढं 700 ग्रामपर्यंत.
बर.
700च्या पुढं जरी गेले तर ती मार्केटला चालत नाही.
हां, बर. जास्त मोठा माल बी मार्केटला चालत नाही, म्हणजे मीडियम साईज असायला लागते.
हां, चालत नाही. मीडियमच साईज पाहिजे त्याची.
बर,
तर अंदाजे वजन आपल्याला गेल्या वेळेस सापडलं होतं 500 ते 550, 600 ग्राम सरासरी एका फळाचं.
सरासरी. बर बर बरं. आपला माल कुठं जातो विक्रीसाठी?
आपला माल जातो एक 20-20 किलोची पॅकिंग करून आपण पाठवतो हैदराबादला. हां
बरं, ह्याचं लाईफ किती आहे एका पेरूचं? किती दिवस लाईफ पर्यंत राहतंय, म्हणजे तोडल्यापासून किती दिवस लाईफ राहते त्याची?
हां, तर ह्याची किपिंग क्वालिटी जवळजवळ 15 दिवस राहते.
बर.
हां, फ्रीजमध्ये न ठेवता 15 दिवस फळ राहू शकतं.